नारायण राणे यांचा पत्ता कट झालाय. त्यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा जागेवरती पुन्हा तुम्ही निवडून जा, लोकसभेसाठी प्रयत्न करा. जर का तुम्हाला खासदार व्हायचं असेल तर तुम्हाला आता निवडून येण्यासाठी तुम्हाला जी काही पुढची 1.5-2 महिना अवधी मिळतोय किंवा वेळ मिळतोय त्यासाठी तुम्ही जा आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तयारीला लागा, असा मेसेज हा नारायण राणेंचा राज्यसभेवरचा पत्ता कट करून भाजपने नारायण राणेंना हा दिलेला आहे. तेव्हा आता खरंच जर का लोकसभा मतदारसंघाची म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गची उमेदवारी जर का नारायण राणेंना भाजप देऊ शकत असेल तर नारायण राणेंना कंबर कसून सिंधुदुर्ग रत्नागिरी या मतदारसंघामध्ये काम करावं लागेल. कारण पुन्हा तिथं निवडून येणं, तिथं सलग 2 वेळेचे जे खासदार आहेत ते ठाकरे गटाच्या शिवसेनेचे विनायक राऊत आहेत, त्यांच्या विरोधात पुन्हा मराठा विरुद्ध मराठा उमेदवार एवढं सहज सोपं नाही आहे. ही कल्पना नारायण राणेंना सुद्धा आहे आणि म्हणून नारायण राणे पुन्हा राज्यसभेचं तिकीट मिळवण्याच्या प्रयत्नात होते, पण कदाचित भाजप श्रेष्ठींनी ते ऐकलं नाही आहे. नारायण राणेंचा पत्ता कट झाला. दुसरी गोष्ट राहिली की जी गेल्या 5 वर्षापासून आपण बोलतोय की pankaja munde यांचं पुनर्वसन आयदर विधान परिषद किंवा राज्यसभेला भाजप करेल का? प्रत्येक निवडणुकीमध्ये उमेदवारांच्या चर्चेमध्ये पंकजा मुंडेंचं नाव येतं आणि शेवटी पंकजा मुंडेंचा कधीच विचार होत नाही अशी बातमी द्यावी लागते. मी पंकजा मुंडेंची मुलाखत घेतली होती आणि तेव्हा मी पंकजा मुंडेंना अनेक प्रश्न केले होते. त्यातला हा एक प्रश्न होता की असं का होतं की मराठवाड्यातल्या बहुतेकांना असं वाटतं की पंकजा मुंडेंनी राज्यसभेवर जावं, पंकजा मुंडेंनी विधान परिषदेवरती जावं, म्हणजे पंकजा मुंडेंनी आमदार व्हावं किंवा खासदार व्हावं, सक्रिय राजकारणात पुन्हा यावं आणि पक्ष मात्र विचार करत नाही. तर त्यांचं उत्तर असं होतं, कदाचित पक्षाच्या काही वेगळ्या कल्पना असतील माझ्याविषयी, मला जे वाटतं किंवा माझ्या सहकाऱ्यांना किंवा माझ्या समर्थकांना जे वाटतं ते पक्षाला वाटत नसेल, पक्ष वेगळा विचार करत असेल. आता तर हल्ली त्यांचं एक विधान असं आलं होतं की त्या असं म्हणाल्या, असं मी ऐकलंय की माझ्यासाठी कुठला रोलच दिसत नाहीये पक्षाकडे, म्हणजे मी काही करावं असं पक्षाला वाटतंय का, असा सवाल त्या विचारतायत. मला असं वाटतं की भाजप कुणा एकाच्या किंवा एका मोठ्या नेत्याच्या वारशाच्या उतराईमध्ये राहू पाहत नाही. म्हणजे गोपीनाथ मुंडे यांचा जो एक भाजपमध्ये सिंहाचा वाटा राहिला आहे की ओबीसी वोट बँक जमवण्यामध्ये, ते भाजपला मान्य आहे की नाही? pankaja munde ह्या गोपीनाथ मुंडेंच्या जर का वारसदार असतील आणि त्या ओबीसी नेत्या होऊ पाहत असतील तर ते भाजप मान्य करतं की नाही हा खरा सवाल आहे. नाही तर पंकजा मुंडेंना आता त्यांचा जेव्हापासून पराभव झाला 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये, जवळपास 4.5 वर्ष झालेले आहेत, त्यांचा पुनर्वसनाचा विचार झालेला नाही. आणि राज्यपाल नियुक्त खासदारकीच्या कोट्यात किंवा राज्यपाल नियुक्त आमदारकीच्या कोट्यात, सॉरी राष्ट्रपती नियुक्त खासदारकीच्या कोट्यात आणि राज्यपाल नियुक्त आमदारकीच्या कोट्यात पंकजा मुंडेंचा विचार होऊच शकत नाही. मग आता पंकजा मुंडेंना पुढची लोकसभा निवडणूक जी लागते तिथं बीडच्या उमेदवार म्हणून भाजप उभं करताय का? बरं, पंकजा मुंडेंना हे मान्य होईल का की पक्षानं आदेश उद्या दिल्या की तुम्ही प्रीतम मुंडे ज्या विद्यमान खासदार आहेत बीडच्या त्यांच्याऐवजी तुम्ही भाजपच्या उमेदवार म्हणून ती निवडणूक लढा, तर पंकजा मुंडेंची स्वतःची तयारी आहे का? मला आता इथं सुद्धा डाऊट वाटतोय की खरंच उद्या भाजप श्रेष्ठींनी असं सांगितलं की pankaja munde तुम्ही लोकसभा निवडणूक लढा, तर तो जोम त्या कुठून आणतील पुन्हा लोकांमध्ये जाण्याचा, प्रचार करण्याचा, पुन्हा निवडून येण्याचा? मला असं वाटतं आता 1.5-2 महिने राहिलेले आहेत. एप्रिल महिन्यामध्ये महाराष्ट्रातलं मतदान होतंय लोकसभेचं, तिथं जर का बीडमधून pankaja munde यांची उमेदवारी पक्षानं जाहीर केली तर pankaja munde यांची तयारी आहे का लोकसभा निवडणूक लढवायची, की प्रीतम मुंडे ह्या पुन्हा घरी बसतील आणि मग त्यांना कधी राज्यसभेवर तुम्ही पाठवणार किंवा घरातनं एकच नेता राहील? म्हणजे अशोक चव्हाणांच्या घरी खासदारकी येते, पुन्हा उद्या आमदारकी येईल, मुंडेंच्या घरात मात्र एकच पद मिळतंय. असा मेसेज हा जर का गेला तर भाजपला त्याची पर्वा नाही, अशी ही चर्चा आहे. आणि मग मुंडे घराण्यानं असं काय केलं भाजपसाठी, असं काय चुकलं त्यांचं की pankaja munde यांचं पुनर्वसन होत नाही? हा प्रश्न साहजिकच मराठवाड्यात OBC vote बँकमध्ये भाजपच्या किंवा वंजारी समाजामध्ये मुंडेंच्या ही चर्चा होत राहणार, त्याला नाईलाज आहे. पण pankaja munde यांचं नाव पुन्हा चर्चेत आलं आणि ते तसंच विरलं. मला नाही वाटत की महाराष्ट्राच्या समितीनं केंद्रीय समितीकडे भाजपच्या जी यादी पाठवली असेल त्यातही पंकजा मुंडेंचं नाव असेल का? म्हणजे हे उगीच बातम्यांमध्ये येतंय की pankaja munde यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे यावेळेस तरी, यावेळेस तरी, आणि असं करत करत 4.5 वर्ष गेलेले आहेत. pankaja munde यांच्या नावाची चर्चाही झाली नाही ना त्यांना तिकीट देण्याचा काही विचार झालाय. मग pankaja munde करतायत काय? त्यांना आपलं न्यूसेन्स व्हॅल्यू किंवा उपद्रव मूल्य पक्षासमोर दाखवता का येत नाही? यामध्ये पंकजा मुंडेंचं चुकतं की पक्षानं त्यांच्यावर अन्याय केला? मला असं वाटतं की चंद्रशेखर बावनकुळे यांची गरज पक्षाला कळली, पक्षानं त्यांना आधी आमदारकी दिली विधान परिषदेची, नंतर भाजपचं प्रदेशाध्यक्षपद दिलं. विनोद तावडे यांची गरज पक्षाला कळली, त्यांना केंद्रीय कार्यकारिणीत घेतलं, मानाचं स्थान दिलं, त्यांच्याकडं प्रभारी म्हणून वेगवेगळ्या राज्यांची जबाबदारी दिली, आता बिहारची जबाबदारी दिली.
pankaja munde यांना जबाबदारी मिळाली, पण सहप्रभारीपद मिळालं मध्य प्रदेशचं. पण तिथं पण सुद्धा काही महत्वाच्या मिटिंगला फक्त बोलावलं जायचं, त्या इतक्या सक्रिय नव्हत्या की निर्णय प्रक्रियेत पक्षाच्या त्या सहभागी होती. मग pankaja munde ह्या तशा कुंपणावरच राहिल्या. त्यांचं पुनर्वसन जे काही पक्षामध्ये झालं ते तोंड देखलं राहिलं. शेवटी बॉटम लाईन is pankaja मुंडेंचा सक्रिय राजकारणात मुख्य प्रवाहात आमदार किंवा खासदार म्हणून आणण्याचा विचार भाजपनी 4.5 वर्ष होऊन गेले केलेला नाही. आणि आता अशा वेळेस त्यांना उद्या सांगितलं गेलं की तुम्ही लोकसभा निवडणूक लढवा, तर pankaja munde त्या जोमानी लोकसभा निवडणूक लढवू शकतील का? त्या आता त्यांची उमेद पुन्हा तुम्हाला बांधावी लागेल आणि त्या खचल्या असतील तर पक्ष त्यांना कसं पाठबळ देईल याचा विचार मी जेव्हा करतो तेव्हा pankaja मुंडेंच्या बाबतीत खरंच म्हणजे गोपीनाथ मुंडेंचा वारसा हा पक्षाला जपता आला नाही असंही वाटतं, म्हणजे भाजपला. आणि pankaja मुंडेंनाही आपलं उपद्रव मूल्य किंवा न्यूसन्स व्हॅल्यू पक्षाला दाखवता आली नाही असंही वाटतंय. आणि या दोन्ही बाबतीत तथ्य आहे
की pankaja मुंडेंनी कोणती निवडणूक लढवावी, कारण की त्यांचं नाव या निवडणुकीत नव्हतं. लोकसभा असं म्हणतात 42% लोक.
ना तुला ना मला घे प्रफुल्ल पटेल यांना, असं काही झालंय का अजित पवारांचं?
त्या पोलचा रिझल्ट असा आहे की लोकसभा निवडणूक लढवावी pankaja मुंडेंनी असं 42% लोकांना वाटतंय, तर विधानसभा लढवावी असं 58% लोकांना वाटतंय. म्हणजे लोकांना वाटतं की त्यांनी विधानसभा निवडणूक लढवावी. पण आता भाजपकडून त्यांना राज्यसभा नाहीच आहे, लोकसभा दिली जाते, त्यानंतर विधान परिषद विधानसभा दिली जाते.
बघा ना, हा ना विषयच मला कळत नाही. गोपीनाथ मुंडेंनी राज्यातच राजकारण करावं आणि राज्यात त्यांनी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा विरोधी पक्ष नेता बनावं, आमचा नेता बनावं असं महाराष्ट्रातल्या लोकांना वाटायचं. विलासराव देशमुखांच्या बाबतीत तसंच वाटायचं, pankaja मुंडेंच्या बाबतीत तसंच वाटतंय. म्हणजे हे जे लोकनेते आहेत ना यांच्या बाबतीत महाराष्ट्रातल्या लोक असं का विचार करतात की त्यांनी राष्ट्रीय पातळीवर जाऊन राजकारण करू नये? अजित पवारांना तर स्वतःलाच असं वाटतं की त्यांनी राज्यातच राहावं.